सर्वांना नमस्कार. P M G educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये तेरा ऑगस्टचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाच्या घटना आणि जन्म आणि मृत्यू यांची माहिती पाहणार आहोत. तर प्रथमतः तेरा ऑगस्टचा दिनविशेष पाहूया. तर तेरा ऑगस्टचा दिनविशेष आहे जागतिक अवयवदान दिन. अवयवांच्या महत्त्वाबाबत जनजागृती करण्यासाठी आणि अवयवदानाबद्दल त असलेल्या गैरसमजांची जाणीव करून देण्यासाठी दरवर्षी तेरा ऑगस्ट रोजी जागतिक अवयवदान दिन साजरा केला जातो. आता आपण तेरा ऑगस्टला ज्या महत्त्वाच्या घटना घडलेल्या आहेत त्यांची माहिती पाहूया. सोळाशे बेचाळीस क्रिस्टियन हायगेन्स या शास्त्रज्ञाने मंगळाच्या दक्षिण ध्रुवावरील बर्फाच्या टोप्यांचा शोध लावला. अठराशे अठ्ठ्याण्णव कार्ल गुस्ताव विट याने चारशे तेहतीस इरोज या पृथ्वीजवळच्या पहिल्या लघुग्रहाचा शोध लावला. एकोणावीसशे अठरा बायरिशचे मोटरेन वेर्के ए एजी ही सार्वजनिक कंपनी म्हणून स्थापन झाली. एकोणावीसशे चोपन्न रेडिओ पाकिस्तान वरून कौमी तराना हे पाकिस्तानचे राष्ट्रगीत प्रथमच प्रक्षेपित करण्यात आले. एकोणावीसशे एकसष्ट आपल्या नागरिकांचे पश्चिम जर्मनीत होणारे स्थलांतर रोखण्यासाठी पूर्व जर्मनीने आपल्या सीमा बंद केल्या. बर्लिनची भिंत बांधण्यास सुरुवात झाली. एकोणावीसशे एक्क्याण्णव कन्नड साहित्यिक प्राध्यापक विनायक कृष्ण गोकाक यांना ज्ञानपीठ पुरस्कार जाहीर. दोन हजार चार ग्रीसमधील अथेन्स येथे अठ्ठावीसव्या ऑलिम्पिक स्पर्धांना सुरुवात झाली. सुमारे तीनशे दूरचित्रवाणी वाहिन्यांवरून अंदाजे चार अब्ज लोकांनी हा उद्घाटन सोहळा पाहिला. आता आपण तेरा ऑगस्टला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. अठराशे अठ्ठ्याऐंशी स्कॉटिश अभियंता आणि दूरचित्रवाणीचे संशोधक जॉन लोगे बेअर्ड यांचा जन्म. अठराशे नव्वद त्र्यंबक बापूजी ठोंबरे तथा बालकवी यांचा जन्म. अठराशे अठ्ठ्याण्णव लेखक, कवी, शिक्षणशास्त्रज्ञ, संपादक, राजकीय नेते, चित्रपट निर्माते, दिग्दर्शक, पटकथा लेखक आणि वक्ते प्रल्हाद तथा आचार्य अत्रे यांचा जन्म. अठराशे नव्याण्णव चित्रपट दिग्दर्शक सर अल्फ्रेड हिचकॉक यांचा जन्म. एकोणावीसशे सहा लेखक व दिग्दर्शक विनायक चिंतामण तथा मेश्राम बेडेकर यांचा जन्म. एकोणावीसशे सव्वीस क्युबाचे क्रांतिकारक आणि पंतप्रधान फिडेल अलेहांद्रो कॅस्ट्रो रूज यांचा जन्म. एकोणीसशे छत्तीस चित्रपट अभिनेत्री वैजयंतीमाला बाली उर्फ वैजयंतीमाला यांचा जन्म. एकोणावीसशे पंचेचाळीस भारतीय इंग्लिश क्रिकेटर रॉबिन जॅकमन यांचा जन्म. एकोणीसशे त्र्याऐंशी भारताचा नववा ग्रँडमास्टर संदीपन चंदा यांचा जन्म. एकोणीसशे पंच्याहत्तर पाकिस्तानी क्रिकेटपटू शोएब अख्तर यांचा जन्म. एकोणावीसशे बहात्तर अमेरिकन उद्योगपती, अंडर आर्मर कंपनीचे संस्थापक केविन फ्लॅक यांचा जन्म. एकोणीसशे त्रेसष्ट भारतीय अभिनेत्री पद्मश्री श्रीदेवी यांचा जन्म. एकोणीसशे अठ्ठावन्न American Sergeant Medal of Honour विजेते रँडी शुगर्ट यांचा जन्म. एकोणीसशे छप्पन्न भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश रोहिंग्टन फली नरिमन यांचा जन्म. एकोणीसशे सत्तेचाळीस स्वीडन देशाचे उपपंतप्रधान स्वीडिश राजकारणी मार्गारेट विनबर्ग यांचा जन्म. एकोणीसशे पंचेचाळीस स्वीडन देशाचे उपपंतप्रधान राजकारणी लार्स इंक्विस्ट यांचा जन्म. एकोणावीसशे अठरा त्रिनिदाद आणि टोबॅगो देशाचे दुसरे अध्यक्ष त्रि त्रिनिदादियन वकील आणि राजकारणी नूर हसन अली यांचा जन्म. एकोणावीसशे अठरा इंग्लिश बायोकेमिस्ट आणि शैक्षणिक नोबेल पुरस्कार फ्रेडरिक सेंगर यांचा जन्म. एकोणावीसशे तेरा सायप्रस प्रजासत्ताक देशाचे पहिले अध्यक्ष आर्चबिशप आणि राजकारणी मॅग्रिओस तिसरा यांचा जन्म. एकोणावीसशे बारा इटालियन अमेरिकन सूक्ष्मशास्त्रज्ञ आणि शैक्षणिक नोबेल पुरस्कार साल्वाडोर लुरिया यांचा जन्म. एकोणीसशे अकरा अमेरिकन जाहिरातदार डी डी बी वर्ल्ड वाईडचे सहसंस्थापक विल्यम बर्नबॅच यांचा जन्म. एकोणावीसशे सात कोव्हेंट्री कॅथेड्रलचे रचनाकार बॅसिल स्पेन्स यांचा जन्म. एकोणावीसशे सात स्कॉटिश आर्किटेक्ट कॉव्हेंट्री कॅथेड्रलचे रचनाकार थॉमस स्पेन्स यांचा जन्म. अठराशे नव्याण्णव पनामा देशाचे सतरावे राष्ट्राध्यक्ष राजकारणी जोस रॅमन गुइझाडो यांचा जन्म. एकोणावीसशे बहात्तर जर्मन स्विस रसायनशास्त्रज्ञ आणि शैक्षणिक नोबेल पुरस्कार रिचर्ड विलस्टार्टर यांचा जन्म. अठराशे एकोणसत्तर फ्रेंच वास्तुविशारद आणि शहरी नियोजन स्टेट ही गेरलँडची रचना टोनी गार्नियर यांचा जन्म. अठराशे सहासष्ट इटालियन उद्योगपती फायट एस पी एचे संस्थापक जिओव्हानी अगेल्ली यांचा जन्म. अठराशे बेचाळीस चार्ल्स वेल्स लिमिटेडचे संस्थापक चार्ल्स वेन्स यांचा जन्म. सतराशे सतरा Prince of Conti Louis François यांचा जन्म. आता आपण तेरा ऑगस्टला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. सतराशे पंच्याण्णव देशातील अनेक महत्त्वाच्या तीर्थक्षेत्रातील देवळा देवळांचा त्यांनी जीर्णोद्धार करणाऱ्या मालवा राजघराण्याच्या महाराणी अहिल्याबाई होळकर यांचे निधन. अठराशे सव्वीस स्टेथोस्कोपचे शोधक रेने लायनेक यांचे निधन. एकोणीसशे दहा आधुनिक शुश्रूषाशास्त्राचा म्हणजेच नर्सिंगचा पाया घालणाऱ्या ब्रिटिश परिचारिका फ्लॉरेन्स नायटिंगेल यांचे निधन.
एकोणीसशे सतरा आंबवण्याच्या प्रक्रियेसंबंधी केलेल्या संशोधनाबद्दल नोबेल पारितोषिक मिळवणारे जर्मन रसायनशास्त्रज्ञ एडवर्ड बनकर बकनर यांचे निधन. एकोणीसशे छत्तीस मॅडम भिकाजी रुस्तुम कामा यांचे निधन. एकोणीसशे शेहेचाळीस विज्ञान कथांसाठी प्रसिद्ध असलेले इंग्लिश लेखक एच जी वेल्स यांचे निधन. एकोणीसशे एकाहत्तर बेंटले मोटर्स लिमिटेडचे संस्थापक डब्ल्यू ओ बेंटले यांचे निधन. एकोणावीसशे ऐंशी अष्टपैलू आणि प्रतिभासंपन्न साहित्यिक पुरुषोत्तम भास्कर तथा पु भा भावे यांचे निधन. एकोणीसशे पंच्याऐंशी मेरिऑट कॉर्पोरेशनचे संस्थापक जे विलार्ड मेरिऑट यांचे निधन. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी चित्रपट निर्माते, दिग्दर्शक व अभिनेते, Film and Television Institute of इंडियाचे पहिले संचालक गजानन जहागीरदार यांचे निधन. दोन हजार पाकिस्तानी पॉप गायिका नाझिया हसन यांचे निधन. दोन हजार पंधरा हिरो सायकलचे सहसंस्थापक ओमप्रकाश मंजाल यांचे निधन. दोन हजार सोळा भारतीय हिंदू नेते प्रमुख स्वामी महाराज यांचे निधन. दोन हजार अकरा बांगलादेशी दिग्दर्शक, निर्माते आणि पटकथा लेखक तारेक मसूद यांचे निधन. दोन हजार अकरा बांगलादेशी पत्रकार आणि सिनेमॅटोग्राफर मिशुक मुनीर यांचे निधन. दोन हजार पाच न्यूझीलंड देशाचे बत्तीसवे पंतप्रधान, वकील आणि राजकारणी डेव्हिड लँगे यांचे निधन. एकोणावीसशे शहाण्णव पोर्तुगाल देशाचे चौदावे राष्ट्राध्यक्ष, जनरल आणि राजकारणी अँटोनियो डी स्पिनोला यांचे निधन. एकोणीसशे पासष्ट जपान देशाचे अठ्ठावन्नवे पंतप्रधान, वकील आणि राजकारणी हायतो इकेडा यांचे निधन. तेराशे ब्याऐंशी कॅस्टिल देशाची राणी अरागॉनचा एलेनॉर यांचे निधन. एकोणावीसशे चौतीस बायझँटाईन सम्राज्ञी हंगेरीची I Irene यांचे निधन. नऊशे एक्क्याऐंशी गोरिओ देशाचे राजे कोरिया ग्योनजोंग यांचे निधन. नऊशे लोथरिंग देशाचा राजा झुआंटीबॉल्ड यांचे निधन. सहाशे शहाण्णव जपानी राजपुत्र टाकेची यांचे निधन. सहाशे बारा बायझंटाईन सम्राज्ञी फॅबिया युडोकिया यांचे निधन. सहाशे चार सुई राजवंशाचे सम्राट वेन यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये तेरा ऑगस्टचा दिनविशेष पाहिला आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.